माझे नाव चिन्मय सुमितकुमार सरदेशपांडे आहे. मी आता द्वितीय गटात आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित राज्यस्तरीय ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत भाग घेतला आहे. रामरक्षामधले मी काही संस्कृत श्लोक बोलून दाखवणार आहे. आपदां अपहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानां वर्जनं सुखसंपदा तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाप्यनानिशाचरचमूं रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम राम वरानने. या जगातील सर्व सुंदर प्रिय देवाला माझा नमस्कार, जो सर्व संकट दूर करतो, आपल्याला आनंद देतो, सुख देतो. राम राम या जपामुळे सर्व समस्या दूर होतात. राम राम या गर्जनेमुळे यमदूत नेहमी घाबरतात. सर्व राज्यामध्ये श्रेष्ठ प्रभू श्रीराम विजयी होतात. सर्व राक्षसांना त्यांनी मारले. रामाशिवाय माझे कोणीच नाही. राम नाम जप विष्णू सहस्त्रनामाच्या समान आहे. मी नेहमी राम नाम जप करतो. धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान. जयतु भारतम, जयतु संस्कृतम.